लोकप्रिय मराठी न्यूज चॅनल लॉन्च होते आहे, याचा मला मनापासून आनंद होतो आहे. वृत्तपत्र क्षेत्रामध्ये, इलेक्ट्रॉनिक न्यूज मीडियामध्ये लोकप्रिय मराठी चॅनल हे निश्चितपणे दर्जेदार बातम्या देऊन चॅनलचा बातमीस्तर उंचावेल आणि अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराविरुद्धची लढाई निश्चितपणे शेवटच्या टोकापर्यंत नेऊन पीडित माणसांना न्याय मिळवून देण्याचं काम हे मराठी चॅनल या ठिकाणी करेल. भ्रष्टाचाराची सुद्धा स्वच्छता मोहीम लोकप्रिय न्यूज मराठीच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून ही स्वच्छतासुद्धा केली जाईल आणि लोकांना स्वच्छ आणि पारदर्शक कारभार दिला जाईल, अशी अपेक्षा लोकप्रिय मराठी न्यूज चॅनलकडून व्यक्त करतो. बुलढाणा जिल्हा भारतीय जनता पक्षाकडून या न्यूज चॅनलला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. यशस्वी व्हा, कीर्तिवंत व्हा आणि लोकांना न्याय मिळवून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.